तर मित्रांनो, स्वागत तुमच्या भाऊच्या चॅनलमध्ये Shauryaa Multimediaमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. मी आज व्हिडिओ असा घेऊन आलो मित्रांनो, एकदम हटके. तर लवकरच सहा तारखेला शिवाजी महाराजांचं राज्य अभिषेकचं तुम्हाला मी दोन पी एच डी फाईल घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघावा, व्हिडिओला कोणी स्किप करू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं पहिले, हां, बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे कसं आहे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला बघायला भेटेल तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कोणी स्किप करू नका. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी दोन पी एच डी फाईल देणार आहे. त्या फाईलला दोन स्टेपमध्ये, तीन स्टेपमध्ये पासवर्ड राहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघावा, पासवर्ड कुठे बी दाखवला जाईल. तर मित्रांनो, कुठे स्किप करू नका. हां, चला मित्रांनो, आपण व्हिडिओ स्टार्ट करूया तुमचा आता आपण. तर बघू शकता मित्रांनो, आपलं थंबनेल एकदम किती कडक बनलेले आहे. या दोन पी एच डी फाईल तुम्हाला देणार मित्रांनो मी. किती? दोन पी एच डी फाईल तुम्हाला मी फ्री देणार आहे मित्रांनो. या फाईलमध्ये सोशल मीडियाच्या फाईल आहेत, सोशल मीडियाच्या फाईल मित्रांनो या. या ठिकाणी तुम्ही कस्टमरचा फोटो, नाव आणि त्याचं जे पद असेल ते तुम्ही टाकू शकता. या फायली मार्केटला घ्यायला गेलं तुम्ही कमीत कमी ती तीस रुपये किंवा चाळीस रुपयाला भेटेल. तुमचा भाऊ ही फाईल तुम्हाला एकदम फ्री देणार मित्रांनो, एकदम फ्री. तर बघू शकता मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला कुठे स्किप करू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आपल्या चॅनलचं नाव Shauryaa Multimedia. तर मित्रांनो, पूर्ण बघा व्हिडिओ. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, तुम्हाला मी जे पी जी फाईल तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, एकदम हटके बनवले मित्रांनो, एकदम हटके, जे लेटेस्ट चालू आता ट्रेंडिंगला, जे मार्केटला चालू मित्रांनो ते बनवले या मित्रांनो मी. तर बघू शकता मित्रांनो, मी काय इफेक्ट केले, काय टेक्स्चर वापरले, काय फोटो वापरले, कुठल्या फोटोला काय इफेक्ट दिला, कुठल्या फोटोला कसं मर्ज केलं मी, हे सुद्धा तुम्हाला दाखवणार मी मित्रांनो. बघू शकता तुम्ही तर काय काय यूज केलं मी, काय काय नाही. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, एकदम हटके बनवले, बघू शकता तुम्ही एकदम. ही आहे पहिली पी एच डी फाईल तुम्हाला भेटणार आहे. हां, ही आहे जे पी जी फाईल. तुम्हाला पी एच डी फाईल जो दाखवणार ती कशी बनवली आहे आणि त्याच्यात काय साईज घेतली, काय घेतली नाही, तुम्हाला सगळं सगळं दाखवणार. त्याच्यामध्ये किती लेअर वापरलाय, किती लेअर वापरत एक पी एच डी फाईल बनलेली आपली. तर बघू शकता मित्रांनो एकदम तुम्ही, हां बघू शकता तुम्ही एकदम एकदम हटके युनिक पद्धतीने बनवून मित्रांनो एकदम या हटकेमध्ये. तर आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो काय असतं माहिती का, आता तुम्हाला दुसरी पी एच डी फाईल भेटणार, बघू शकता मित्रांनो. आता एक शिवाजी महाराजचं राज्य अभिषेक सोहळा या निमित्त मी बनवले मित्रांनो, पुरं बघू शकता तुम्ही. हां, तर मित्रांनो बघू शकता तुम्ही एकदम हटके, एकदम युनिक पण मित्रांनो बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये काही चुकीचं काही बोललं गेलं असेल तर सॉरी मागून घ्या तुम्ही. एका टायमाला काय करणार, चुकीचं काही बोललं गेलं असेल काही शब्द.
तर बघू शकता मित्रांनो, कारण काय मित्रांनो एवढं फास्ट मी बोलायपेक्षा, कारण की तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवला, कारण की लवकरच सहा तारखेला येत आहे म्हणून तुम्हाला लवकर मी हा टाकतो व्हिडिओ तुम्हाला, कारण की हा व्हिडिओ लवकर तुम्हाला भे भेटलाच पाहिजे, कस्टमर तुमच्याकडे यायलाच पाहिजे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे फाईल काही टाकले आरामात तुमचा कस्टमर तुम्हाला मस्त पैसे देऊ शकतो मित्रांनो. बघू शकता एकदम मित्रांनो. तर मित्रांनो कसं माहिती का, फाईल बनवायला काही वेळ लागत नाही, पण कसं आहे विचार करून फाईल बनवायला लागते मित्रांनो पूर्ण. तर बघू शकता मित्रांनो हे सगळं कंटेंट मी नेटवरून घेतलं मित्रांनो मी. हा फोटो, हा मागचा बॅकग्राऊंडचा फोटो. आता मित्रांनो तुम्हाला पी एच डी फाईल दाखवतो मित्रांनो. चला मित्रांनो तुम्हाला पी एच डी फाईल दाखवतो मी. आता आपली पहिली पी एच डी फाईल मित्रांनो, त्याची साईज काय तुम्हाला दाखवतो मित्रांनो. इंचेस मी घेतले मित्रांनो मी वीस बाय चोवीस, हा बहात्तर रिझोल्युशन घेतले मित्रांनो. तर मित्रांनो किती लेअर वापरला तुम्हाला ते सुद्धा तुम्हाला दाखवणार मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आता हे पहिले बॅकग्राऊंड व्हाईट बॅकग्राऊंड घेतलं मित्रांनो, किती व्हाईट बॅकग्राऊंड घेतलेलं आहे, त्याच्यावरती एक कलर शेड मारला मी, बघू शकता तुम्ही मित्रांनो. हां त्याच्यावरती एक टेक्स्चर टाकलं मित्रांनो, हे बाय बघू शकता तुम्ही, वेक्टर टाकलं मी, बघू शकता तुम्ही. हां त्याचं मी सत्तावीस केलेलं आहे मित्रांनो, बघू शकता कमी. हां त्याच्यामध्ये एक ब्रश टाकला मित्रांनो, हा हा बघू शकता तुम्ही. हां हा मागे फोटो आहे, किल्ल्याचा फोटो बघू शकता तुम्ही. नंतर इथे बारीक अक्षरमध्ये तुम्ही चेक करणार तर बघा याच्यामध्ये तुम्हाला नाव दिसणार याच्यामध्ये बरोबर. तर बघू शकता मित्रांनो एक मी हे वापरलं होतं, हां ब्रश, ब्रशचं मी थोडं कट बीट करून ब्रश टाकलेला आहे, त्याच्यामध्ये हा फोटो ॲडजस्ट केला मित्रांनो. बघा पहिले फोटो कसा होता मित्रांनो हे, आता फोटो ब टाकून सण हा एकदम मस्त होऊन गेला पूर्ण मित्रांनो. हां तर बघू शकता मित्रांनो. हां पाहिल्यानंतर बघा आता हे मागे बॅ हे घेतलेले मी महाराष्ट्र नकाशा घेतलेला आहे, हा पी एन जी मित्रांनो, बघू शकता तुम्ही मित्रांनो. त्याच्यामध्ये हे थोडंसं मी ॲक्टिव्ह काही टाकलेलं आहे मित्रांनो. हा फोटो घेतलेला आहे मित्रांनो मी. हां लगेच बघू शकता मित्रांनो, हा एक डायलॉग घेतला आहे मी, लगेच हा एक मग घेतलेला आहे. हे बाई हे डीजी पॉट वापरले मित्रांनो, बघू शकता मी डीजी पॉटमध्ये वापरले मी नाही, हे डीजी पॉट वापरले मित्रांनो मी. बघू शकता मित्रांनो तुम्ही एकदम हटके बनवले, एकदम युनिक बनवलं मित्रांनो मी. आता तुम्हाला दुसरी पी एच डी फाईल दाखवतो मित्रांनो. दोघांची साईज सेम घेतली मित्रांनो. हां दोघांची साईज सेम घेतलेली बघू शकता, म्हणजे काय वापरले काय काय नाही वापरले सेम आहे, फक्त एकच आहे थोडंफार कंटिंग चेंज नाही फक्त, बस मॅटर चेंज नाही ना आपलं थोडंफार, त्यानुसार मी बनवले मित्रांनो. फोटो चेंज नाही ना आपले सगळे. कसं मित्रांनो तुम्हाला बनवायचा एक उद्देश असा होता माझा, कारण लवकरच तुमचा वेळ तुम्हाला टाकतोय उलट मित्रांनो मी. मित्रांनो कसं असं माहिती का, आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो बघू शकता आपल्या असे दोन प्रकारचे आपले फाईल बनलेले आहे. व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद, thank you. मनापासून तुमचे आभार मानतो मी.